मी अशोक अर्जुन बागुल, अ, किरण बागुलचा वडील. अ, जे रंगपंचमीच्या दिवशी जे गुन्हा दाखल झाला त्या- त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. तो खोटा गुन्हा आहे. माझ्या मुलाला अनिल आढाव, अ, गणेश आढाव यांनी काय मारलेलं नाही. ते म, कलर खेळताना पडला असेल, लागला असेल, मी माफी मागतो. हा गुन्हा पोलिसांनी सहसा चौकशी करून करायला पाहिजे होता, झाला नाही. मी त्याबद्दल माफी मागतो. म माझ्या मुलाची चुकी असेल ते गुन्हा दाखल केलेलीची मी म- माफी मागून म हे करतो. म, गुन्हा म- मला ये यांच्या गुन्हा माझ्यावर कोणाचा दबाव नाही, काय नाही. मी य शांतरीतीने सांगतो, माझ्या मुलाची चुकी असेल, पोलिसांनी त्याबद्दल हे चौकशी करून गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. यांचा काही संबंध नाही.
मी बाप्पू अशोक बागुल. रंगपंचमीच्या दिवशी ते तिकडं किरण अशोक बागुल, माझा सावतर भाऊ, तो आंबेडकर नगर येथे आलाच नव्हता. त्याचे गावामध्येच किरकोळ काहीतरी भांडणं झाले होते. तर ते गणेश आढाव आणि अनिल आढाव यांचा काही त्याच्यात काही दोष नाही आहे. त्याने जो गुन्हा केलेला आहे तो काय खोटा आहे आणि त्यांनी जो गुन्हा दाखल केला आहे गणेश आढावच्या विरोधात तो खोटा गुन्हा आहे.